भजी खाया भजी खुसखुशीत केल्या दया.
आज भजी करायला लागली.
का करायचं करायचं काय तर खायचं मरत तिकडं काय जेवणात
हम्म
होतं बसेन बेसन पीठ हिरव्या मिरच्या केलं त्याच थोडंच केलं तर नाही तर लय केलं. भाऊजीला काय खायचं नाही तर तुम्ही बी खावा दोन चार.
होय,
आता
मी नाही आता खात, मी वैतागून आलोय. मला लावला रातचं इंदारचा केक आणायला.
काय करायचं, लेकरासाठी गेलं पाहिजे.
असल्या ह्याच्या भिजलो मी पावसात.
काय करायचं, मोना म्हणाल की पप्पानं आणलं भजी हे तरी केक तरी.
कोण म्हणायला लागलं
मोना म्हणाल ना कोणी म्हणू द्या.
गाराटलं कवठळीत गाठलं पावसानं.
काय करायचं, लेकरांसाठी करावं लागतं या.
चांगलं भाज भजी
बस ते झालं भजी थोडंच केलं तर मिठाचं दिलं तरी नका पोरासनी बाहेर.
एवढंच केले तर काय आणू काय घेऊन आले?
कशा भजी घेऊन आली का जा की
जा नो खाजा, जा जा खाजा दिदी संग जा.
जा मिठाच आहे तर नाही
आणू जा जा खाजा दिदीला द्या, जा जा
जा खा जा दीदीला द्यायचं आपल्या का राहू दे जा.
जावा जावा मायापाशी बसायचं तुला.
तिला जेवायचं नसेल.
बरं या बस इथं. हां बसा. मिरच्या भाजल्या का नाही?
मिरच्या भाजून एक घाणा आणणार भाजून दिलाय पोरासनी एक मिठाचा दिला.
होय. हां हां दोन गाणं काढलं काय?
हम्म भजी न्यायचा की तर न्यायचा पाठीच थोडंच केलं तर वा तेवढंच दोन तीन कांदा चिरून
हम्म हम्म
शिळं पुन्हा खा वाटत नाही तर मऊ पडलं म्हणजे तेवढंच म्हणलं वांग्याची भाजी केली भरून.
नाही तेवढंच बरं. उरक लवकर ते पुरीचा केक आणलाय, केक कापायचा.
होय होय कापू
तुम्ही जेवण खाऊन लेकराचं कापा लावला, कशाला मला आणा लावला मग?
आता खाय जेवाय बसलं भाऊजी आले तर जनावर कटळून मग अण्णाला बी वाढलं.
आणला एक
तुम्ही जेवून बसला मग असेच.
अर्धा किलो केक, दोन तीन फुग्याचं पाकिट आणली, दोन पाकिट, एक मोठा फुगा. काय आणायचं, मेणबत्ती एवढे आणले, बाकी नाही काय आणलं.
असू दे, केक कापला म्हणजे पोरासनी मोठेपणा वाटतो.
एवढ्याला गेलं दोन,
बारकी असणे ह्या अनुसारख्याला काय कळत नाही पण त्यांना कळतंय की.
एवढ्यालाच दोनशे रुपये गेलं.
हे जाते ते पैसे फुकाट आहे काय काहीतरी स्वस्त राहिलं नाही आता काय.
आता कशात काढते ती पाठी बिन नाही त्याचा.
किती चार तर राहत नाही ती जसं कर.
हम्म.
आई पाठी आण ग.
आणू आणूच काय सारखं
नाही जात बाहेर झालं.
आणू सारखं मध्ये मध्ये लबाडणं होतं या.
हम्म तिचं सारखं मध्ये मध्ये फिरायचं असतं तिला.
आता गेली चालली आता काय मागते भजी ध्यानात आहे म्हणाय तिच्या.
तुझं भजी मी ठेवलेलं मगाच ठेवलंच कशाला होतं? मला वाटलं मी बरं बाग दिसतो तोंडात घातलं नाही तर.
हां खा म्हणते आता आधी ती खाते पुन्हा तुला खा म्हणते.
खावा खावा चांगलं झालं ते का? छान आहे का?
जा जा बाहेर काढतोय जा.
गेलं तेवढं बोललेलं कळतंय त्याला.
गेलं बघा.
हम्म कुकू हायवे रात्री काल काय झालं, सगळंच दूध इरजू लावलं, माझ्या लक्षातच नाही आणूला दूध ठेवायचं. रात्री पहाटेची मुलकाची रडायला लागली, बिस्किट दिली पुन्हा पुन्हा पाच वाजल्यापासून जागीच झाली.
होय,
मग
ती तिला दूध घेऊन ठेवत जा ग.
लक्षातच नाही मग नको आता काढून ठेवलंय दूध इरजू लावलं. झालं बघ आता त्याला लयच पडलं माझ्याकडून मग अशी.
एवढं तेल टाकते ती काय तुम्हाला या बाबा, तुम्हाला बोललं का राग येतो, एवढं तेल काढते का?
आवा डब्यानं मी ह्यातच काढलं आणि पुन्हा किटलीत होत. आवा राग यायचा तर हे काय वाया घालवते का मी तेल?
काय वाया घालवते, एवढं तेल काढते ती का?
आवा वाया घालवते का? तुम्हाला काय कळत बी नसतं काय नसतं, पण मध्ये मध्ये बोलता.
आता साईडला ठेवून नीट तर काढू आता ते,
मग ते काय तुम्ही काय ओतून द्यायला लागली का त्यात?
पर थोडं जसं भाजेल तसं काढायचं.
भाजल तसं काढायला हे तर काय भाजी करायची का, का मिरची तळायची? भजी करायचं तर अशी काढून पुन्हा किटलीत ठेवायचं, पुन्हा भाजीला वापरायचं, चपात्याला वापरायचं, का नाच करते या?
कसं करायचं तसं करा तुम्हाला.
तुम्ही तर कडीवचा राग वडीवच काढता कायम बी. काय अजून एक खाल्ला तर एक आणून दिलाच मी बिस्किटचा पुडा, ते मोनाला आणलाय वगैरे आजीनं, तुलाच देऊ वे. हा मग मग हिनच फोडला मग धर हा जा निघ ना. हम्म धरा. अगं येऊ अगं येऊ, मुंगळा बघ कसा आलाय, येऊ <laughs> हान पाया त्याला अशा हाणायच्या.
अनु अनु सुद्धा हाणतं येईल बा, लात हाणतं की अनु सुद्धा.
डिरिंग करतोय डिरिंग. धर ओके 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 हे धर चावल मग ठेवू हे.
नाही ते खात नाश करू नको ग. हो तिला नाही बघू गो कोलथ्या लावते ती.
ते मुंगळ्याच्या नादी लागली, तुझा पाय तिथंच नाचतोय, मुंगळा गेला कोसभर पळून,
हम्म चावल मुंगळा मग कळल तिला.
गेला मुंगळा पळून.
तर गार होऊ देऊन ती ब भर कशात तर
भरती घेवा किटली येत नाही, डब्यात भरती काढून ठेवते, गार झाल्याशिवाय काय करते.
चांगलं झाकून झोपून ठेवा.
हम्म हम्म भजी बघ का छान लागतं की दूध प्यायलंय त्याला भूक नसल
नाही खाती खाय काय दूध किती लेकरं किती खायचं आहे. एक भजी त्याला लय झाला.
त्याला. आता मुंगळं मारायचं ते.
पावसान चांगलंच हे केलं या.
होय आज नाही आला, आज झाकून पाकून ठेवलं कळशा बिळशा घरातून. आज पाऊस
छिटी छिटी कसलं आलतंय की.
तिकडं आज तिथं नाही आलं, थोडस आल्याने गेलं, असं वाऱ्याने पळून गेलं.
होय गाडीवर तेवढ्याच पावसान बसतंय माणूस.
हम्म
आणवा जा की दीदी ही जेवते.
भूक नाही म्हणा मला, दूध पेला ते दूध पेलं या.
आणून लय जागा फरक लागली आजकाल.
लय म्हणजे काय
मोना मागाशी म्हणते केक आणा का, ही पण माझ्या गालाला हात लावून म्हणते cake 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 cake
cake cake आणायचा का? आणला केक? आण केक आणला केक.
केक आणलाय बरं आता त्याला को कोणाला कापू देत नसते, तीच बसते ना बघ की.
असं त्याच्या बड्डेला बी कापला नव्हता तवा बी असंच होता गाणा.
हम्म जात नव्हतं बरं आता ती मोनी सारखीच पापा आणा घे पापा आणा करा घे म्हणा, मला लय वैताग आलता आज.
असू द्या
आणलाय आता ते फुगं बिगं फुगून नटव जरा तिला.
नटवती की झालं जेवण झालं का उठती फुगं नटवती, खुर्ची देते बसायला, आरती ताट करते.
हम्म
काय कांदा टाकला
मेणबत्ती आणली त्या, मेणबत्ती आहे फुगं फुगवून एक दोन शिलक आणवला पण राहू दे फुग खेळायला पण असू दे दोन चार तेवढंच आपलं फुगवाय, दोन चार राहू दे लेकरासनी पुन्हा खेळायला.
काय खेळायला बी किती एका पाकिटात पाच आहेत आणि एक मोठा आहे. एकच फोटा फुगवती मग चार ते चार पाच राहू द्या.
हम्म
मोठा असा तेच घागरीवाणी होत असेल ती फुगा लय मोठा आहे.
लय मोठा आहे फुगा ती, एक ती लय मोठा आणि एक दोन बारकं फुगं दोन तीन बाद झालं.
कितीला आणला ते मोठा फुगा?
मोठा आहे दहा रुपयाचा, दहा रुपयाला एक,
हम्म तेच फुगा फुगवून किती रुपयाला देते ती आपल्याला? पंचवीस तीस जत्रत नाही
पंचवीस रुपयाला. त्यांना नको का दोन रुपये त्यांना
जत्रा भरायची वाटतं आपल्या गावात औंधा
भरायचे म्हणते मग कोणा आता
ठीक आहे ना.
कसं
जत्रा आता लय बंद पडली होती गावची.
नेवलं का बघ की भरती किसे कशात तर
आव नेऊ लोक पोळल की मला व पळीनं भरायचं की पुन्हा
कशांतर पळीन काढून पळी घेऊन कशांतर किटलीत भरून टाक.
भरती भरती
किटली आहे का नाही एखाद सांग, दोन दोन किटल्या कशी जायच्या.
एकात काढायचं खरका मरकाट त्या ते चांगलं हाय आरतीला लागतं देवाच्या.
होय दमान काढ नाही पळवून घेशील मापात ह्यासाठी म्हणून तर वाचायचं असतं या.
अव जास्तच काढते तीन पुन्हा बघलेला काढते ती आत्या होते तेव्हा बी आम्ही असंच करत होतो.
सावकाश काढ. आणू आणू कुठे गेली आणू?
आणि गेली आता पुरींची ताट वाढाय.
आणू एक लय आगाऊ झाली, कुठे झाली गेले बघतो मी.